सत्याच्या प्रेमासाठी मंजूचं रौद्र रूप, Manju घेणार बापूसाहेबांची क्लास. constable manju मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट अँड टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, जिथे सत्या आणि मंजूला वेगळं करण्यासाठी सत्यावर हवे तेवढे खटले लावून बापूसाहेब त्याची दशा करताना दिसत आहेत. सत्याला Manju जेवणासाठी जेवण घेऊन येते तेव्हा ते म्हणतात की घरचं जेवण दिलं जाणार नाही आणि त्यानंतर ते टेबलावर पाणी सांडतात आणि मंजूला म्हणतात की टेबलावरचं पाणी पुसून घे. Manju तेही सहन करते, पण त्यानंतर ते म्हणतात की माझ्या बुटांवर सुद्धा पाणी पडलंय ते सुद्धा पुस म्हणून. मंजूला तेव्हा खूप राग येतो. पुढे बघायला मिळतं की बापूसाहेब सत्याची थर्ड डिग्री घेत असतात, सत्याला खूप मारहाण करतात आणि हे सगळं मंजूला कळतं पप्प्याकडून. त्यानंतर Manju तिथे पोहोचते आणि म्हणते की बापूसाहेब दरवाजा उघडा, नाहीतर मी तुमची कंप्लेंट करीन म्हणून. आणि तेव्हा ते दरवाजा उघडून बाहेर येतात आणि त्यानंतर सत्याची अवस्था बघून Manju मात्र खूपच रागाने भरते आणि Manju बापूसाहेबांची सरळ कॉलर पकडते आणि म्हणते की सत्यावर तुम्ही हात उचललाच कसा. मंजूचं रौद्र रूप, मंजूचा दुर्गा अवतार आता बापूसाहेबांना बघायला मिळणार आहे. एकीकडे सत्याची अवस्था बिघडत चाललेली आहे, त्याच्यावर थर्ड डिग्री लावलेली आहे आणि आता दुसरीकडे मंजूला हे पाहून खूप त्रास झालेला आहे, तर तिने रौद्र रूप घेतलेलं आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सत्याला या सगळ्या अडचणीतून Manju कशी बाहेर काढणार. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.